धाराशिव जिल्ह्यातील राजकारणाला कलाटणी देणारी मोठी घडामोड 5 ऑगस्ट मंगळवार रोजी मुंबई येथे घडली. काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेश कार्याध्यक्ष बसवराज पाटील यांनी गतवर्षी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून चर्चेचे केंद्र बनवले होते. आज ते लातूर जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाचं कार्य कृतिशील करत आहेत. त्यानंतर त्यांच्या सोबत असलेले सर्वच विश्वासू सहकारी, पदाधिकारी आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आज अधिकृतरित्या भारतीय जनता पक्षात प्रवेश करून तालुक्यातील राजकीय समीकरणांमध्ये मोठी उलथापालथ घडवून आणली आहे. या ऐतिहासिक पक्ष प्रवेश सोहळ्याला भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, ज्येष्ठ नेते प्रकाश भारसाकळे आणि लातूर ग्रामीण भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत असलेले बसवराज पाटील यांची प्रमुख विशेष उपस्थिती लाभली. या प्रवेशामुळे धाराशिव जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची संघटनात्मक ताकद लक्षणीयरित्या वाढणार असल्याचा सूर यावेळी राजकीय निरीक्षकांनी व्यक्त केला. विशेष म्हणजे काँग्रेसचे प्रदेश सचिव म्हणून कार्यरत असलेले दिलीप भालेराव व जिल्ह्याचे माजी कार्याध्यक्ष म्हणून प्रकाश आष्टे यांनी देखील आज भारतीय जनता पक्षात अधिकृतरित्या प्रवेश केला. काही दिवसांपूर्वीच विधानसभा निवडणुकीत काँग्रेससोबत तर लोकसभात मात्र भारतीय जनता पक्षासोबत सक्रिय असल्याचे दिसून येत होते. यामुळे त्यांच्या भूमिका आणि निष्ठा यावर तालुकाभर चर्चा रंगल्या होत्या. परंतु आज झालेल्या अधिकृत प्रवेशामुळे त्या सर्व चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेल्या प्रमुख नेत्यांमध्ये माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेंद्र जगताप, माजी सभापती किसनराव कांबळे, ज्येष्ठ नेते बाबुराव राठोड, तालुका काँग्रेस अध्यक्ष सुभाष राजोळे, युवक काँग्रेस अध्यक्ष चंद्रशेखर पवार, महिला काँग्रेस अध्यक्षा संगीताताई कडगंचे, माजी पंचायत समिती सभापती सचिन पाटील, माजी उपसभापती दगडू मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर विक्रम जीवनगे, माजी नगर परिषद अध्यक्षा प्रेमलता टोपगे तसेच दत्ता चिंचोळे या प्रमुख नेत्यांबरोबरच धाराशिव जिल्ह्यातील विविध तालुक्यातून आलेल्या असंख्य कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी पक्षनेत्यांनी सर्व नव्या कार्यकर्त्यांचे मनपूर्वक स्वागत करून त्यांचे अनुभव आणि कामाची शैली भारतीय जनता पक्षाच्या विस्तार व संघटनांसाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. या पार्श्वभूमीवर तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिलीप भालेराव, प्रकाश आष्टे व इतर नव्या सहकाऱ्यांचे स्वागत करत त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीस सदिच्छा दिल्या.
या मोठ्या पक्षप्रवेशामुळे धाराशिव जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जिल्हाभरातील राजकीय वर्तुळात अनेक चर्चा रंगणार असल्याचे राजकीय विश्लेषकांकडून विश्लेषण करण्यात येत आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला व फेसबुक पेजला सबस्क्राईब करून, फॉलो करून, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.